श्रीयुत विनोद भसीन, संचालक श्री नवल पाटील आणि डॉक्टर नताशा, आपले डेंटिस्ट संचालक किंवा डायरेक्टर, आजचे सत्कारार्थी श्रीयुत BM Patil व उपस्थित सर्व आजी माजी माझे सहकारी सदस्य, बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी व डॉक्टर बोरसे, सुरुवातीला मी आपल्याला आपली संस्था कशी स्थापन झाली, राजकारण प्रवेश आमचा कसा झाला मेडिकल प्रोफेसर सोडून, त्याबद्दलची माहिती देणार आहे. मला वाटतं पहिल्यांदाच मी हे सगळं आपल्याशी बोलते आहे. मी व डॉक्टर बोरसे आम्ही दोघांनी 1970 साली धुळ्यात मेडिकल प्रॅक्टिस नगरपट्टी येथे एका भाड्याच्या जागेत सुरू केली. राजकारणाशी आमचा काही संबंध नव्हता, पण डॉक्टर बोरसेंना राजकारणाची खूप आवड होती व जाणही होती. त्यांचे मित्र राजकारणात होते, त्यांच्या राजकीय चर्चा होत असत. मी मात्र या सर्व चर्चा आणि पेपरातील राजकीय बातम्या यापासून सदैव दूर होते. 1980 साली, आता ही तुमच्यासाठी नवीन बातमी आहे, 1980 साली एके दिवशी एक व्यक्ती केंद्रीय मंत्री माननीय चव्हाण साहेब, यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्यातर्फे दिल्लीहून आम्हाला भेटायला धुळे येथे आली. त्यावेळी आम्ही आमच्या जागेत स्वतःच्या दवाखान्यात, सध्याचा जो बडगुजर प्लॉट इथे दवाखाना आहे त्या ठिकाणी आलेलो होतो. त्या व्यक्तीने त्यावेळी चव्हाण साहेबांना मला MLAसाठी तिकीट द्यायचे आहे आणि मी ते स्वीकारावे अशी विनंती केली. निवडणुकीसाठी सर्व मदत साहेब करतील अशी ऑफर होती. मात्र मी तेव्हा सिव्हिल हॉस्पिटल इथे ऑनररी गायनेकॉलॉजिस्ट, मानसेवी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करत होते. ती शासकीय नोकरी असल्याने मला ती पोस्ट सोडावी लागली असती. आम्हाला आमच्या प्रोफेशनबद्दल खूप आवड व प्रेम होते. गरीब रुग्णांना माफक दरात सेवा द्यायची होती, म्हणून ती MLA तिकीटची ऑफर आम्ही नाकारली. कोणाशी राजकीय चर्चा डॉक्टर साहेबांनी केली नाही आणि निर्णय घेतला. 1983 साली मी सिव्हिल हॉस्पिटल येथील ऑनररी गायनेकॉलॉजिस्टची पोस्ट सोडली. कदाचित काहींना माहिती नसेल, ऑनररी गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे, ऑनररी म्हणजे तुम्ही मानधनावर फक्त काम करता, 50-100 रुपये पगार महिन्याला असतो, पण तुम्हाला पूर्ण वेळ तिथे काम करायची, शासकीय हॉस्पिटलमध्ये काम करायची संधी मिळते. आणि तीच आमची इच्छा होती. पैशाच्या मागे आम्ही कधीही नव्हतो, पण मानसेवी सेवा करून गोरगरीब रुग्णांना आपल्याला पूर्ण वेळ देता येईल म्हणून मी ती पोस्ट स्वीकारली होती. त्यावेळी आम्हाला मेडिकल ऑफिसरची मला पोस्ट मिळत होती. मेडिकल ऑफिसरला पगार असतो, क्वार्टर मिळतं, सगळ्या सुखसोयी असतात, पण ते सगळं नाकारून आम्ही मानसेवीची पोस्ट मी आणि डॉक्टरांनी आमच्या संमतीने मी स्वीकारली. पुढे 1985मध्ये MLA election होतं.
ऑनरीची पोस्ट सोडल्यानंतर मी फक्त अभय हॉस्पिटलमध्येच काम करत होते. डॉक्टरांचे मित्र माननीय खासदार, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जॉईंट सेक्रेटरी श्री VN Patil उर्फ नानासाहेब यांनी डॉक्टर अण्णासाहेब यांना MLA तिकिटासाठी फॉर्म भरण्यास सांगितलं आणि त्यांचा बायोडेटा तयार केला. त्यावेळी भारतरत्न राजीवजी गांधी हे प्रचंड बहुमताने, थम्पिंग मेजॉरिटीने आपले प्राईम मिनिस्टर झालेले होते. राजकारणात गुणात्मक बदल व्हायला पाहिजे, यासाठी सुशिक्षित प्रोफेशनल्स, डॉक्टर्स, इंजिनियर्स, सुशिक्षित महिला यांनाही तिकिटे मिळाली पाहिजेत अशी त्यांची इच्छा होती. राजकारणातील दलाली त्यांना संपवायची होती. भारतरत्न राजीवजी गांधी यांची तशी चर्चा नानासाहेब VN Patil यांच्याशी होत असे. MLA पदाच्या इंटरव्ह्यूसाठी डॉक्टर अण्णासाहेब आणि नानासाहेब मुंबईला जायला निघाले. त्यावेळी श्रीमती कमलाताई अजमीराव या धुळे शहराच्या आमदार होत्या. जर महिलेला प्रेफरन्स मिळाला तर, नानासाहेबांनी शंका व्यक्त केली आणि म्हणून ताईंचाही फॉर्म भरायचा का असं त्यांनी विजय नवल पाटलांनी श्री डॉक्टर साहेब यांना विचारलं. डॉक्टर अण्णासाहेब लगेच हो म्हणाले आणि माझा बायोडेटा ऐनवेळी तयार केला. व आम्ही तिघे मुंबईला इंटरव्ह्यू द्यायला निघालो. तर दुपारी हे लोक निघालेले होते 12 वाजता आणि सडनली माझा बायोडेटा तयार करून 4-5 वाजता आम्ही मुंबईला जायला निघालो. आम्ही तिथे इंटरव्ह्यूला गेल्यावर केंद्रीय निरीक्षक काँग्रेस पार्टी यांच्या उपस्थितीत आमचा इंटरव्ह्यू झाला. सह्याद्री बंगला, मुंबई इथे हा इंटरव्ह्यू संपन्न झाला आणि माझं नाव सेंट्रल पार्लमेंटरी बोर्ड म्हणजेच केंद्रीय निवड समितीकडे पाठवलं गेलं. सेंट्रल पार्लमेंटरी बोर्ड मीटिंगमध्ये प्राईम मिनिस्टर राजीवजी गांधी यांनी विचारलं, "Who is Doctor Borse? Will she be get elected in Dhule?" माननीय शंकररावजी चव्हाण साहेब यांनी सांगितलं, "I know her very well and she is popular gynecologist in Dhule and nearby districts and she will be elected definitely." राजीवजींच्या मान्यतेने मला अचानक तिकीट मिळाले आणि मी ॲक्सिडेंटली निवडूनही आले. अर्थात डॉक्टर बोरसेंमुळेच हे सर्व शक्य झाले. ते खंबीरपणे माझ्या मागे उभे होते. आम्ही वर्षीचे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सर्व जिल्हा त्यांना चांगल्या प्रकारे ओळखत होता. निवडणूक जिंकण्यात त्यांचे फार मोठं योगदान होतं, सिंहाचा वाटा होता. मला तर धुळ्याचं काँग्रेस भवन कुठे हेही माहिती नव्हतं. सर्व प्राथमिक माहिती, राजकीय माहिती घ्यायला मी आमदार झाल्यावर सुरुवात केली. ABC पासून ही सुरुवात होती. मी आमदार झाले त्यावेळी आदरणीय वसंतदादा पाटील आपले मुख्यमंत्री होते आणि विधानसभेचे पहिलं अधिवेशन सुरू झालं. काळ्या ज्वारीचं प्रकरण सभागृहात सुरू झालं. खूप वादावादी खूप वादावादी आणि गोंधळ सभागृहात सुरू झाला, घोषणा सुरू झाल्या. या गोंधळामुळे मी सभागृहातून उठून लॉबीमध्ये जाऊन बसले. थोड्या अंतरावर मी पाहिलं तर माननीय वसंतदादा पाटील, आमचे मुख्यमंत्री, तिथेच बसलेले होते. त्यांनी मला डॉक्टर इकडे या म्हणून बोलावलं आणि माझ्याशी बोलू लागले. दादा म्हणाले, डॉक्टर, तुम्ही फार मोठ्या वेगळ्या वातावरणातून या ठिकाणी आला आहात. सभागृहातील घोषणांची, दंग्यांची तुम्हाला सवय नाही. काळजी करू नका, हळूहळू रुळाल इथल्या वातावरणात. त्यांनीच मला समजावून सांगितलं आणि नंतर म्हणाले, तुमच्या मेडिकल प्रॅक्टिसच्या क्रेडिटवर तुम्ही निवडून आला आहात, आता राजकारणात आहात. राजकारणात काम करताना खूप माणसं लागतात, आपली माणसं लागतात. तरी तुम्ही एखादी सहकारी संस्था, सूतगिरणी, मेडिकल कॉलेज किंवा शैक्षणिक संस्था सुरू करा, मी परवानगी देतो. मी पहिल्याच अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी दादांनी मला सांगितलं की मी तुम्हाला परवानगी देतो, कुठलीही संस्था तुम्ही सुरू करा. मी डॉक्टर बोरसेंशी चर्चा करून आपणास सांगते असे दादांना सांगितले. 1985 वर्ष महाराष्ट्रात युवक वर्ष म्हणून सुरू होते, म्हणून यावर्षी शैक्षणिक सामाजिक संस्थेला सुरुवात करायचं असं अण्णासाहेब यांनी ठरवलं आणि आम्ही प्राथमिक तयारी सुरू केली. मध्यमवर्गीय लोक, शेतकरी तसेच गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणाची सोय व्हावी, ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवावी या ध्येयाने अभय युवा कल्याण केंद्राची स्थापना झाली. संस्था सुरू करण्याची सर्व माहिती डॉक्टर अण्णासाहेबांना होती. कागदपत्रे, अर्ज वगैरे सर्व माहिती डॉक्टर साहेबांनी गोळा केली आणि अभय युवा कल्याण केंद्र या नावाने संस्था सुरू करण्याचं ठरलं. 28 ऑगस्ट 1985 या दिवशी आपली संस्था सुरू झाली. 28 ऑगस्ट हा आपल्या संस्थेचा वर्धापन दिन आहे. आपल्या सर्वांच्या सोयीनुसार 28 ऑगस्ट ऐवजी आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतो आहोत. संस्थेची पहिली विद्याशाखा म्हणून पशुधन पर्यवेक्षक कोर्स, लाईव्हस्टॉक सुपरवायझर म्हणून कोर्स सुरू करण्यात आला. या कोर्सला त्यावेळी खूप डिमांड होती. सर्व इच्छुक विद्यार्थी हा कोर्स शिकायला व नवीन संस्थेला मदत करायला आपणहून तयार होते. मराठवाडा, विदर्भ भागात त्या कोर्सची खूप डिमांड होती. त्या भागातून विद्यार्थी आपल्याकडे अर्ज घेऊन आलेले होते. मुंबई आग्रा रोड येथील जागेत त्यांच्याच मदतीनं एक छोटी बिल्डिंग बांधून हा कोर्स आपण सुरू केला. आपल्याला शासनाची एक इंचही जमीन नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खाजगी जमिनीतून आमच्या योगदानातून संस्था उभी राहिली. मुख्यमंत्री माननीय वसंतदादा पाटील यांच्यामुळे संस्था स्थापन झाली आणि सुरू झाली. नंतर माननीय शंकररावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले. डॉक्टर बोरसेंनी त्यावेळी मला B.Ed आणि D.Ed कॉलेजेसची परवानगी मागण्यास सांगितले. मला तर या कोर्सेसची माहिती त्यावेळी नव्हती. CM साहेबांनी मला CM साहेबांनी दोन्ही कॉलेजेस मंजूर केली. आपल्या ॲप्लिकेशनवर त्यांनी आपली कॉलेजेस मंजूर केली, कारण CM साहेबांशी माझे पहिल्यापासूनच चांगले संबंध होते, ते मला ओळखतही होते. आम्हाला कॉलेजेस मंजूर झाल्यावर खूप आनंद झाला. मी मुख्यमंत्री साहेबांना भेटले आणि त्यांचे आभार मानले. तुम्ही नवीन आमदार दोन दोन कॉलेजेस कशी चालवणार असं CM साहेबांनी मला विचारलं. आम्ही हॉस्पिटल जसे आयडियल चालवतो तसेच BA D.Ed colleges पण आयडियल चालवू, गुणवत्तापूर्वक चालवू असे मी त्यांना सांगितले. ही दोन कॉलेजेस आपल्या संस्थेला मिळाली आणि जिल्ह्यात राजकारणाला सुरुवात झाली. अनेक नेत्यांना, राजकारण्यांना मी नवीन आमदार तरी दोन दोन कॉलेजेस दिली म्हणून वाईट वाटले. माझी ऑर्डर कॅन्सल व्हावी म्हणून त्यांचे प्रयत्न सुरू झाले. तेव्हा शिक्षण मंत्री श्रीयुत राम मेघे हे होते. ते मला म्हणाले की एक कॉलेज परत करा, तसे लेखी लिहून द्या माझ्याकडे, जिल्ह्यातील लोक त्यांच्या जवळचे आहेत, ते तुम्हाला त्रास देतील. मी म्हणाले डॉक्टर बोरसेंनी धुळ्याला मुलांचे ॲडमिशन सुरू केले आहेत, त्यामुळे मी कॉलेज परत करते असे लिहून देणार नाही. बघा, मला निवडून येऊन फक्त एक दोन महिने झाले होते आणि अधिवेशन सुरू झालं होतं, तरी के मुख्य म्हणजे आमचे जे मंत्री होते मी राम मेघे साहेब यांना स्पष्टपणे सांगितलं की मी तुम्ही सांगता त्याप्रमाणे काही लिहून देणार नाही. कुठलाही नवीन आमदार अशी हिंमत मंत्र्यांशी बोलणं करू शकणार नाही असं मला वाटतं, पण माझं काम सरळ होतं, जे मला पटत होतं त्याप्रमाणे मी बोलले. मी त्यांना म्हणाले की मी असं लिहून देणार नाही, कारण लोकांचा आमच्यावर विश्वास कसा राहील, असं मी शिक्षण मंत्र्यांना सांगितलं आणि चव्हाण साहेबांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटायला परत एकदा गेले. मी त्यांना म्हणाले, सर, आपण दिलेल्या BA D.Ed कॉलेजेसबद्दल मी आपल्याला धन्यवाद देण्यासाठी, आभार मानण्यासाठी परवाच येऊन गेले. ते म्हणाले, हो, आता काय प्रॉब्लेम आहे? मग मी सांगितलं की सर, डॉक्टर बोरसे यांनी <clears throat> Dhule येथे विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायला सुरुवात केली आहे BA D.Ed कॉलेजेससाठी, पण शिक्षण मंत्री मला एक कॉलेज परत करा तसंच लेखी लिहून द्या असं सांगत आहे. माझी कॉलेजेसमुळे माझी सगळी कॉलेजेस आपणामुळे सुरू झाली. त्यामुळे मला एवढंच सांगायचे की राज्यात माननीय मुख्यमंत्री यांचा शब्द पाळला जावा आणि त्यांचीच ऑर्डर पाळली जावी, नाहीतर लोक माझ्यावर विश्वास कसे ठेवतील, मी तर नुकतेच आमदार झाले आहे. चव्हाण साहेब हसले आणि म्हणाले, काळजी करू नका, काम चालू ठेवा. त्यांनी मला जायला सांगितलं. यानंतर आपल्या कॉलेजला मिळालेला स्टे ताबडतोब उठला आणि आपली कॉलेजेस पुन्हा सुरू झाली. म्हणजे आपल्याला सुरुवातीलाच खूप अडथळा, राजकीय अडथळा सुरू झाला होता, त्या सगळ्यातून निभावून आपण ही कॉलेजेस सुरू केली.
अशा राजकीय परिस्थितीत आपल्या संस्थेचं काम सुरू झालं. डॉक्टर बोरसेंच्या अथक परिश्रमामुळे दिवसेंदिवस संस्थेची वाढ होत गेली. नवनवीन विद्याशाखा सुरू झाल्या. त्याची माहिती आपले सेक्रेटरी डॉक्टर अभय आपल्याला यानंतर देणारच आहेत. शासकीय लेवलची कामं, नवीन विद्याशाखांना परवानगी आणण्याचं काम मी करत होते, तर डॉक्टर साहेब सर्व महत्त्वाची बेसिक कामे करत होते. कर्मचारी वर्गाचे इंटरव्ह्यूज घेणे, मग तो टीचिंग स्टाफ असो किंवा नॉन टीचिंग स्टाफ असो, हे सर्व काम ते स्वतः करत असत. त्यांचे आपल्या संस्थेवर अपत्याप्रमाणे प्रेम होते. स्वतःची तब्येत बरी नसताना 2022च्या 25 डिसेंबरला तुम्हाला दिलेले जेवण हे त्याचंच प्रतीक आहे. 25/12/22ला स्नेह मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्वांच्या भेटीसाठी डॉक्टर साहेबांनी केलं होतं. दुर्दैवानं अण्णासाहेबांच्या उपस्थितीत झालेलं अभय युवा कल्याण केंद्राचं हे शेवटचंच गेट टुगेदर ठरलं. आजचा आपला दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सेवानिवृत्तीबाबत सत्कार व शुभेच्छा देणे. आपले कार्यालयीन अधीक्षक श्री BM Patil हे आजचे सत्कारार्थी आहेत. 31 ऑगस्टला ते संस्थेतून निवृत्त झाले. त्यांनी संस्थेत 39 वर्ष सेवा दिली आणि संस्थेचा योगायोगाने आज 39वा वर्धापन दिले. हा योगायोगच समजला जाईल. आजचे सत्कारार्थी श्री BM Patil यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. 1986 सालापासून ते संस्थेत काम करीत आहेत. अण्णासाहेबांनी त्यांची निवड केली होती. माझे PA म्हणूनही त्यांनी खूप चांगले काम केले, आजही करत आहेत. ते अतिशय कष्टाळू, मेहनती आणि सिन्सिअर आहेत. वेळच्या वेळी सर्व कामे ते करत असतात, सर्वांना सहकार्य करत असतात. संस्थेची सर्व माहिती त्यांनाच आहे. संस्थेचे ते कारभारीचे म्हटलं तरी चालेल. सेवानिवृत्तीचे नंतरचे त्यांचं आयुष्य निरोगी आणि आनंदाचे जावो हीच मी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाच्या आयोजनात त्यांचा फार मोठा सहभाग आहे. असेच सहकार्य यापुढेही ते चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करते. यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांची आपल्याला मी ओळख करून देते. आजचे आपले अध्यक्ष श्री बगदेजी हे अभयचे मित्र आहेत. ते नाशिकचे आहेत. ॲडव्होकेट बगदेजी हे गेली 35 ते 40 वर्षे नाशिक शहर जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहेत. 185 वर्षाच्या प्रदीर्घ ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाचे ते कार्याध्यक्ष आहेत. त्यांचे आजोबा कैलासवासी गजानन त्र्यंबक बगदे हे वाचनालयाचे 1946 साली ग्रंथ सचिव होते. तेव्हा तुमचा कोणाचा जन्मही नसणार. आणि त्यांचे वडील श्री त्यांचे वडील कैलासवासी मुकुंद तथा बाळासाहेब बगदे हे वाचनालयात अनेक वर्ष पदाधिकारी होते. सन 2008 पासून ॲडव्होकेट अभिजित बगदे हे सार्वजनिक वाचनालय नाशिक येथे आपले योगदान देते. अशा प्रकारे बगदे घराण्याचा सांस्कृतिक कामाचा वारसा ते चालवित आहेत. ॲडव्होकेट अभिजितजी बगदे यांनी भाजपात विद्यार्थी दशेपासून कार्य करीत अनेक पदे भूषवली आहेत. त्यांनी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता युवा मोर्चात सन 1995 ते 2000पर्यंत आपले सक्रिय योगदान दिले. अंतर्गत मतभेदांमुळे सन 2006 साली त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला. त्यांच्या संघटनात्मक कार्यातील अनुभवामुळे त्यांना मनसेचे नाशिक शहर सरचिटणीस प्रवक्ते म्हणूनही काम करण्याची संधी मिळालेली आहे. गेली 28 वर्षे ते नाशिक जिल्हा न्यायालयात वकिली व्यवसाय करत असून सन 2008मध्ये भारत सरकारने त्यांची नोटरी पब्लिक म्हणून नियुक्ती केलेली आहे. उपस्थित आपण सर्व आजी माजी संस्थेचे सहकारी आहात, माझे सहकारी आहात. आपल्यामुळे संस्थेची वाटचाल आणि प्रगती ही चांगल्या गतीने चालू आहे. प्रत्येकाने आपापलं काम सिन्सिअरली आणि प्रामाणिकपणे करायची गरज असते. तुम्हाला दिलेल्या वेळेत तुम्ही संस्थेत उपस्थित राहिले पाहिजे. तुमच्या वेळेचा संस्थेसाठी पूर्णपणे वापर करत जा. नवीन नवीन उपक्रम आपापल्या विद्याशाखेत तुम्ही सुरू करू शकता. माझे पूर्ण सहकार्य तुम्हाला राहील. आपल्या सध्या 20 विद्याशाखा चालू आहेत. या सगळ्या विद्याशाखांनी आपापसात कॉम्पिटिशन लावली पाहिजे की कुठली विद्याशाखा जास्त काम करू शकते आणि चांगल्या पद्धतीने आपल्या विभागाला पुढे आणू शकते. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताईसाहेब. अपार परिश्रमातून, अपार कष्टातून.